एकंदरीत आपण इथं पाहत आहोत, आपले बदलापूर या वृत्तवाहिनीमध्ये आपण पाहत आहोत, इथे कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. हलगीच्या ना हलगीच्या तालावर सगळे इथे नाचताना दिसतात. हलगीच्या तालावर सगळ्यांना आपण आज नाचताना पाहत आहोत. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावत नाहीये. आपण दोन्ही साईडला पाहतो, इथेही काही कार्यकर्ते जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे आपण पाहतो हलगीचा नाच ठिकाणी चालू आहे. हलगीच्या तालावर आपण सर्वांना नाचताना पाहत आहोत. कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण इथे पाहत आहोत आपल्या बदलापूर या वृत्तवाहिनीमध्ये. महिलांचा जल्लोष आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. प्रचंड प्रमाणात महिला आपल्याला थिरकताना दिसत आहे, नाचताना दिसत आहे. त्यांचा आनंद व्यक्त करताना आपल्याला प्रचंड महिला दिसत आहेत. कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावत नाहीये. आपण नक्कीच कार्यकर्त्यांसोबत आपण संवाद साधूया.
तुषार शेठ निवडून आला तर आमचं भविष्य निवडून आलं, आमचं फ्युचर निवडून आलं. तुषार शेठ आमचं भविष्य. शिवसेना शिवाय आहेच कोण? आणि तुषार दादा तर येणारच होते, वामन दादा सुद्धा आहेतच. तर शिवसेना नेहमीच आघाडीवर असते आणि नेहमीच आघाडीवर राहील. तुषार दादा जिंकून आले. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तुषार दादा, तुषार दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुषार शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. तुषार दादा आगे रहो, बाकी सब
तुषार शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुषार शेठ, तुमचं अभिनंदन.
तुषार दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खूप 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 अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तुषार दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादांचे मनापासून अभिनंदन.
इथे नक्कीच आपल्याला इथे गुलाल उधळताना दिसत आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण इथे पाहत आहोत. कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. ते गुलाल उधळताना दिसत आहेत.